पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये हल्ला करून 26 पर्यटकांची हत्या केली होती. त्यानंतर भारताने पाकिस्तानची चारही बाजूने कोंडी करण्याचे काम सुरू केले आहे. तसेच भारत लष्करी कारवाई पाकिस्तानवर करणार आहे. पाकिस्तानसोबतच्या संभाव्य युद्धामुळे भारतामध्ये अनेक ठिकाणी मॉकड्रिल करण्यात येत आहे. पहलगाम येथे केलेला दहशतवादी हल्ला ही आपली मोठी चूक आहे हे पाकिस्तानला कळून चुकलं आहे. पाकिस्तान दहशतवादी हल्ल्याचा बदला भारत कसा घेणार? पाकिस्तान याच चिंतेमध्ये आहे. तिथल्या सत्ताधाऱ्यांना, नेत्यांना, माजी सैनिकांना, माजी राजनैतिक अधिकाऱ्यांना सध्या दिवस-रात्र फक्त युद्धाची स्वप्न पडत आहेत. भारत यावेळी कुठल्या बाजूने कशी कारवाई करणार हेच पाकिस्तानला समजत नाहीये. त्यामुळे पाकिस्तानमध्ये बेताल वक्तव्यांचा पूर आला आहे. तिथली मंडळी सतत अणुबॉम्बचा जप करतच आहेत. त्याचप्रमाणे सिंधू पाणी करार बंद केल्यामुळे पाकिस्तानने युद्धाची भाषा सुरू केली. आता तिथल्या एका माणसाने भारत कधी हल्ला करेल ही तारीखच जाहीर केली आहे. याबद्दल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. पाकिस्तानचे माजी उच्चायुक्त अब्दुल बसीत यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर भारत कधीपर्यंत कारवाई करणार हे जाहीर केले. अब्दुल बसीत हे पाकिस्तानचे निवृत्त मुत्सद्दी असून त्यांनी भारतात पाकिस्तानचे माजी उच्चायुक्त म्हणून काम केले आहे. सिंधू जल करार स्थगित करण्याच्या निर्णयावर बसीत म्हणाले की पाण्याशिवाय पाकिस्तान राहू शकत नाही. पाणी मिळालं नाही तर आमचं आयुष्य धोक्यात येईल. पाणी नाही तर रक्त वाहील. तर त्यांनी आपल्या ट्विटर हँडलवर रशियाचा विजय उत्सवानंतर भारत 10 किंवा 11 मे रोजी पाकिस्तान विरुद्ध मर्यादित स्वरूपाची कारवाई करू शकतो असं देखील म्हटलंय. सध्या अब्दुल बासित यांनी भारतीय वृत्तवाहिन्यांवर सतत मुलाखती देत आहेत. भारत पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या सध्याच्या स्थितीबद्दल ते आपले मत प्रदर्शित करत आहेत. काही दिवसांपूर्वी एका भारतीय वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत अब्दुल बसीत यांनी सांगितले की भारत काही ना काही कारवाई जरूर करणार. याबद्दल माझ्या मनात कुठलाही संशय नाही, कारण भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही दिवसांपूर्वी बिहारमध्ये जाहीर केलेलं की ते कारवाई जरूर करणार. त्याचप्रमाणे भूतकाळात पाहिलं तर 2016 साली उरी दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने सर्जिकल स्ट्राईक केला होता. भारतातील मीडिया, सैन्य अधिकारी आणि संरक्षण एक्सपर्टनुसार भारत हल्ला जरूर करणार असं अब्दुल बासित म्हणाले आहेत. मागच्या काही हल्ल्यांचा पॅटर्न बघितला तर 22 एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेला दहशतवादी हल्ल्यानंतर भारत 1 ते 3 मे दरम्यान पहिल्या आठवड्यात कारवाई करू शकतो. त्यामुळे भारताने अशी कुठलीही कारवाई केल्यास आम्ही तयार आहोत, पाकिस्तानही जोरदार प्रत्युत्तर देईल असे अब्दुल बसीत हे म्हणाले होते.
दरम्यान भारत आणि पाकिस्तानच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारताकडून होणाऱ्या हल्ल्यांपासून वाचण्यासाठी पाकिस्तानी सैन्य शक्तीच्या पोकळ देखावा करत असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण पाकिस्तानकडे फक्त 100 तास पुरेल एवढाच शस्त्रसाठा शिल्लक असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. जर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झालंच तर अवघ्या 100 तासांत पाकिस्तानचे 5 तुकडे होणार असल्याचे सांगितले जात आहे. असे असले तरी पाकिस्तानकडून भारताला पोकळ धमक्या देणे सुरूच आहे. त्यामुळे आता भारत पाकिस्तानच्या या संभाव्य युद्धात कोण मात करेल, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.